हा.
अरे हा हा.
बघा अजय सर कशी दिसत आहे.
रोहिणीचा रोहिणीचा तुर्र.
हा बघा एक मिनिट हा. आ.
ती चिडून होती.
आणि ही बघा बघा किती म्हणजे गोड होती. तर गाईज आता आलो आम्ही पाणी घ्यासाठी आणि मस्त झोप लागली होती अजय सरना.
मस्त आहे रे. बापरे, आपण सगळे झोपलो खतरनाक.
ट्रॅव्हलिंगमुळे ते बॉडी पेन झाली होती. पिण्याचं पाणी घेतो आता.
हे थंड पाणी, हे नॉर्मल.
कसं वाटते पुण्यामध्ये येऊन?
मस्त वाटते.
वर्ध्याची आठवण येते? वर्धा वर्धा आहे ना?
वर्ध्याचं जरा मोठं मोठं घर, तिथं जरा स्पेस कमी आहे ना थोडा, त्यामुळं पण मजा येते.
हम्म
पुण्यात पण मजा येते आणि आता आपलं काम आहे ना.
मध्ये वर्धा वर्धा आहे, पुणे पुणे आहे. हम्म.
पुण्याचा नाद नाही, वर्ध्याचा नाद आणि आपला नाही.
आणि अजय सरचा नाद नाही.
नाही, तुझा पण नाद नाही, आपलाच नाद नाही.
अच्छा. हा मम्मी.
हे
हा. हा.
हम्म. क्या रे?
अजय सर, अजय सर. हा.
अरे हा हा. बापरे, तुझी भावासारखी नाचायली आई.
हा. वाटते तरी का पप्पा तुम्ही आहे.
नाही हो.
आणि आता इथं बघा बीएड वर किती भारी दिसत तुम्ही. गाईज आम्ही जुने फोटो बघत आहे आमचे. बघा अजय सर कशी दिसत आहे दिवाळीची. आणि ही बघा, याला काय माहिती काय झालं. बेलाही बघ. हा
रोहिणीचा रोहिणीचा.
हा बघा एक मिनिट हा. बघा वाटते का वैष्णोदेवीला आली होती?
हा.
हा
नाही, अजून दुसरा.
कुठला? ओ model model. Wow, nice looking Ajay sir.
तुर्र. हा, हे हे, हे.
अरे हा तो फोटो बघा. आ
बॅनर लावायचा त्या फोटोचा.
कुठल्या फोटोचा? ओ मॉडेल. तिला मॉडेल दोन वर्ष झाले रे मॉडेलिंग करून,
Model of the year.
अरे चार वर्ष झाले त्या फोटोला.
म्हणजे मॉडेलिंग.
कर ना डिलीट. कर ना डिलीट.
डिलीट नहीं हो सकता अभी, वो वायरल वायरल चीज है अभी वो.
ए, दीड.
चिडून होती तू.
ती चिडून होती डायरेक्ट.
अरे
आता दाढी सवय झाली.
आता दाढीची सवय झाली ना, दाढीवर चांगली दिसते.
हा, चेहरा.
ओ थांबा एक मिनिट, बघा ना फेस कट बघा तिचा. अजय सर
दिवसेंदिवस ती भारी. आणि हे बघा.
थांबा एक मिनिट. आणि हे बघा बघा किती म्हणजे गोड होती. हापूस आंबा अजून असेल बघा.
अजून दुसरं दाखव
फोटो चेंज करताय की फक्त हे करताय बघा.
फोटो, अजून दुसरं बघू दे.
हळूहळू. वाव वाव, अरे मी अरे अरे झिंग्या झिंग्या.
झिंग्या अबे. आणि झिंग्याचा बाप बोंबील. ए सात सावधान.
बघा की, अरे इतर बघा. हा हे कार्तिक दादा विटी. हे गाईज आमच्या जेवणाची वेळ झाली आहे, सो आता आम्ही जेवण करणार आहे. बोल ग,
पप्पाला मेडिसिन मेडिसिन दे.
पप्पाला मेडिसिन देऊ. गाईज आता नन्नाताई अजून मी जेवणार आहे सोबत.
केलं फक्त यायना, याचा मतलब चांगली झाली नाही.
एक नंबर पापड सोबत आहे तर अजून मजा आहे.
पप्पा ना. हा. ए म्हणताय.